पण ठरवून दुसऱ्याच वाक्यामध्ये चार पत्रकारांनी तुटून पडलं.
नाही, तुम्ही ज्या पद्धतीने रिॲक्ट झाले म्हणून ते बोलले, तोपर्यंत कोणीच बोलत नव्हतं.
ते
आणि ऐकून घ्या,
बूम ऑन करा, सोडा ना ते.
सुरुवातीपासून प्रश्न मीच विचारत होतो, तुम्ही उलट काय म्हणले, तू एकटाच का बोलतोय?
घेण्यासाठी जबाबदारी. ओके, पॉईंट नंबर 1. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या पद्धतीने प्रश्न विचारता, तुमचा जो टोन असतो, आम्ही त्याच्याबद्दल तर काही बोलत नाही, थांबत नाही. पण ठरवून दुसऱ्याच वाक्यामध्ये चार पत्रकारांनी तुटून पडलं.
नाही,
ते
तुम्ही ज्या पद्धतीने रिॲक्ट झाले म्हणून ते बोलले, तोपर्यंत कोणीच बोलत नव्हतं. आणि ऐकून घ्या,
बूम ऑन करा, सोडा ना ते.
सुरुवातीपासून प्रश्न मीच विचारत होतो, तुम्ही उलट काय म्हणले, तू एकटाच का बोलतोय, बरोबर की नाही?
त्यांनी मालेगाव कव्हर केलंय, त्यांनी
तुम्ही मला काय, त्यावेळेस कोणी बोलत होतं का? कोणीच बोलत नव्हतं. तुम्ही मलाही प्रश्न विचारू देत नाही, इतर बोलायला लागले, त्यांनाही बोलायला नाही, असं नाही ना होत सर.
नाही, आता तुम्ही बोलणं झालं ना, एक मिनिट नाही, आता आपण प्रथा पाळूया ना.
नाही नाही नाही.
तुझं बोलणं झालं की मला बोलू
बोलायलाच पाहिजे. आम्ही प्रश्न विचारतो त्याला तुम्ही उत्तर द्यायलाच पाहिजे सर.
नाही, एक मिनिट, नाही, आता तर सांगतोय, बोललं ना तो. कोणताही पत्रकार परिषद, एखाद्या पत्राला 1, 2, 3 नंतर दुसरीकडे वळावंच लागतं. ऐकून घ्या, ते पत्रकार परिषद घेण्यासाठी जबाबदारी. ओके, पॉईंट नंबर 1. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात, तुमचा जो टोन असतो, आम्ही त्याच्याबद्दल तर काही बोलत नाही, थांबत नाही. पण तुमचा प्रश्न झाल्यानंतर, हे आम्हाला तो रोजचा अनुभव आहे ना, काही ठिकाणी काही पत्रकार बोलूच देत नाही. मी पहिलं वाक्य उच्चारलं, it is your duty. माझा प्रश्नाचं उत्तर पूर्ण झालं, तुम्ही परत विचारा ना जोरात, ऑब्जेक्शन घ्या, भाषेला ऑब्जेक्शन घ्या, शब्दाला घ्या. पण ही सिस्टम डेव्हलप झालेली आहे की तुम्ही बोलायचं तर धार असते, आवेश होतो, ओके ना, नो इश्यू, मी ऑब्जेक्शन घेत नाही. पण मी त्या आवेशात उत्तर द्यायला गेलो, माझ्या डोळ्यापुढे तो आहे, तू पहिलंच वाक्य बोललं की अर्धा अर्थ जातो. तुम्ही दुसरं आणि तिसरं वाक्य ऐकलं असतं तर तो रोख माझा सकपाळकडे होता, उद्धव ठाकरेकडे होता, संजय राऊतकडे होता, तुमचा द्वारा मी त्यांना ऐकवत होतो. पण ही सिस्टम डेव्हलप झाली. म्हणून मी आता ते खूप अवरोध बघितले. म्हणून मी सांगतो, तुम्ही जे बोलायचं बोलून घ्या, मी ऐकून. मी बोलायची सुरुवात केली की एकच वाक्य संपलं की मग प्रेस उधळली.
येतो सर, उधळायला नाही येत.
आपण हे वन पॉईंट प्रोग्राम आहे का?
प्रश्न ऐका ना साहेब,
उत्तर एक मिनिट, एक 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 मिनिट, नो, एक मिनिट, उत्तर एक मिनिट,
प्रश्न बरोबर नाही, प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल ना लोकांनी प्रेस केलं तर विचारताय.
अहो तुम्ही चिडू नका साहेब, शांत बोला, चिडू नका ना. आम्हाला ऍक्च्युली सांगितलं असतं की नियम ते दिले असते ना.
एक मिनिट ऐका, एक minute, now you keep quiet.
प्रेसचे नियम सांगा तुम्ही, आम्ही प्रेस प्रश्न विचारणार नाही.
तुम्ही माझं उत्तर झाल्यानंतर तुम्ही 10 प्रश्न विचारा.
उत्तर झालं होतं म्हणून त्यांनी प्रश्न विचारला.
नाही, मी एकच वाक्य पहिलं बोललो आणि तुम्ही ठरवून एकदम तुटून पडला.
नाही नाही, ठरवायचा काय प्रश्न आहे साहेब याच्यामध्ये?
You can't talk my reply.
तुम्ही वारंवार वारंवार
You listen my reply. You first listen my reply. You must have patience. तुम्ही प्रश्न विचारतात ना, मग आम्ही कोणी नाही म्हणलं.
प्रश्न विचारायचा अधिकार आहे मला.
नाही नाही,
उत्तर द्यायचं की नाही नका.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
तुम्ही नो कमेंट म्हणू शकता, आम्हाला काही अडचण नाहीये.
आपण ऐका ना, आपल्याकडनं जर नियम सांगितले असते ना की हो ना, अहो तुम्ही चिडता कशाला साहेब?
एक मिनिट दोस्त, तुम्ही आता एक मिनिट, तुम्हाला उत्तर माझं ऐकावं लागणार, ऐकून घ्या.
उत्तर घेण्यासाठी थांबलो ना आम्ही.
एक देतोय मी. एक वन पॉईंट प्रोग्राम आहे का काही लोकांचा?
कसला?
अरे मी उत्तर देतोय.
कसलं म्हणजे तुम्ही असं आरोप करताय, हा
एक minute, allow me to give एक minute.
चुकीचा आरोप करताय तुम्ही. Press बंद करून टाकू आम्ही, आम्हाला नाही बंद करा कॅमेरा.
One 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 point one point.
नाही नाही नाही, कशाला? ही कुठली पद्धत आहे? आम्ही टार्गेट करून नाही आलेलो सर.
ए भाऊ, एक
नाही नाही, कसला वन पॉईंट प्रश्न दिलाय
सर, आम्ही टार्गेट करून आलेलो नाही. तुम्ही स्वतः सांगितलं
तुम्ही उत्तरच देऊ देत नाही.
कसं काय उत्तर? तुम्ही तो प्रश्न विचारतो त्याला वारंवार
वन पॉईंट
मग देतोय ना उत्तर.
तो प्रश्न विचारतो, तुम्ही त्याला टार्गेट करताय.
हा हो, one point,
चला चला.
ए, आकाश,
एक minute, one point programme काही लोकांचा आहे की देवेंद्र फडणवीस सरकार त्यात.
अहो तुम्ही मला तुम्ही
अरे मी उत्तर देतोय ना, ऐका ना. वन पॉइंट प्रोग्राम काही लोकांचा आहे, मग त्यात देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगलादेशी जास्त आले, त्यांच्यावर कारवाई होत नाही असं काही राजकीय नेते सातत्याने आरोप करतात. माझं उत्तर ऐकून घ्या. सातत्याने आरोप करतायत. आम्ही आपल्याला आकडे दिले, मी आपल्याला उत्तर दिलं की देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगलादेशीच्या विरोधात नरेंद्र मोदी सरकारच्या काळात जास्त कारवाई व्हायला लागली. तर तो वन पॉइंट प्रोग्राम ठेवणारे काही राजकीय पक्षाचे लोक आहेत.
अहो आम्ही राजकीय पक्ष आहेत का? तुम्ही आम्हाला उद्देशून बोला.
अरे बाबा, मी उत्तर देतोय ना. अरे
पहिले एक मिनिट सर, तुम्ही ऐकून तर घ्या.
तुम्ही काहीतरी हात करून म्हणालात, तुम्ही हात करून म्हणालात.
हा मुद्दा कोणी काढला? 80% लोकांनी कॅप्चर केलं हे तर कोणी, हा मग त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला ना की ही माहिती तुमच्याकडे आहे.
तर मग मी उत्तर देतोय ना, दिलं ना. हा, मग मी उत्तर दिलं ना दादा की वन पॉइंट प्रोग्राम, मी पुन्हा रिपीट करतो, वन पॉइंट प्रोग्राम काही राजकीय पक्षांच्या नेत्यांचा आहे. त्यात उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत असो की सपकाळ असो, की रोज उठून म्हणतात बांगलादेशी किती जवळ आले.